बाकीच्या आजूबाजूचे जर पाहिले तर 60-65% कांदे जायले.
हां हां हां
फक्त आता वाफ्यामध्ये 100 ते 150 200 कांदे.
बरोबर.
पण आपले कांदे नाही ते हे टाकल्यामुळे खतामुळं एकही कांदा म्हणजे 7 एकरची 7 एकर कांदे असले अशीची एकदम शेंडा वाकडा नाही.
हां, एकदम चांगले. आणि चालू वर्षी परिस्थिती काय होती पावसाची?
पाऊस अहो लय पाऊस पाऊस पाणी व्हायचं या सऱ्यामधून, प्रत्येक सऱ्या भरून व्हायच्या, पुरं जाम केला.
हा ना, पावसानं पुरं जाम केलं होतं चालू, सारखा पाऊस, सतत पाऊस होता.
लय अवघड पावसाचं सीन, त्या मानात जगले आपलं नशीब. उन्हाळा टाकला होता आपण, तर उन्हाळा एक एकराला एक गुंठा कमी होता, 60 आल्या कांदे निघले,
हां, लाल कांद्याला वापरलं, लाल कांदे कसे निघाले होते?
लालही चांगले निघले होते.
तर बघू शकताय गेल्या वर्षी लाल कांद्याला वापरलं, उन्हाळ कांद्याला वापरलं आणि चालू वर्षी आता किती एकराला घेतलेले तुम्ही?
आता जवळ 7 एकराला टाकले
तर 7 एकर लाल कांदा.
लाल कांदा.
तर तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले कांद्याचे?
आणि आपले रिपोर्ट आपले चांगलेच आहे. त्या माळ्यामध्ये 4.5-5 एकर आहे ना, ते असले अशीच
हां, कांदे खराब झाले का नाही झाले?
नाही, खराब नाही झाले आपले.
तर बघू शकता हे जे कांदे, हे कांदे खराब नाही झाले आणि कांदे पीड मारला नाही कांद्याला. याच्या बाबतीत काय सांगू इच्छित तुम्ही?
खादीचा परिणाम हा आमचा एकही कांदा पिचका झाला नाही, एकही कांदा पिळा मारला नाही. त्याच्यामुळे ह्या खतात इतकी पावर आहे का दमादमाना ऑक्सिजन घेतं, त्याच्यामुळं कांदा हा मरी जात नाही.
हां
त्याच्यामुळं खतामुळं ना दुसरं खत जर टाकलं तर ते कांदे उठून गेले असते, कांदे झोपून गेले असते.
हां हां
या खतामुळे इतका रिझल्ट मिळाला आम्हाला, आम्हाला तर 100% मिळाला. आणि त्याच्यात पुन्हा वापरावं सुद्धा लोकांना असं ही आपली इच्छा आहे.
इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत काय, इतर शेतकऱ्यांची परिस्थिती?
अहो एकदम डाऊन आहे, जवळजवळ 50-60% कांदे आजच जाईल, आमचा एकही कांदा जाईल नाही.
जास्त प्रमाणात पाऊस झाल्यानंतर कांद्याला पीळ मारला जातो किंवा कांदा निस्तच वाढून जातो आणि कांदा खराब होतो किंवा कांदा पातळ पडतो.
हा
तर बघू शकता जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल 6 बॅग किट वापरलेलं आहे लाल कांदा पिकासाठी. आणि चालू वर्षी जास्त पाऊस असल्या कारणाने अशी परिस्थिती नाही आहे की लोकांचे कांदे चांगले राहिलेले. तर शेतकरी बंधू, लाईव्ह आम्ही प्लॉटवर आलेलो आहेत आणि हे कांदे बघू शकता, हे 100% जगलेले कांदे आहेत आणि फुल पावसामध्ये कांदे सापडलेले होते. तर आज जर बघितलं तर याच्या बरोबरीचे कांदे जवळजवळ 50 ते 70% कांदे पातळ झालेले आहेत आणि कांदे जमिनीतच खराब झालेले आहेत जास्त पावसामुळं. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरल्यामुळं हे 100% कांदे जगलेले आहेत.
जगली.
तर एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा आणि जय किसान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.